खिंड तुम्ही लढवा. काय मोजक्या जमावानिशी मी पुढे विशाळ गडाकडे जातो तोपर्यंत बाजी खिंड तुम्ही लढवा. सगळी जबाबदारी बाजीवर. पण तो बाजी असं नाही म्हटलं, राज सकाळपासून अंगात जरा कणकणच आहे, बाग दुसरं कोण गावतंय का, परत आहेच की मी. शिर तुटलं पण बाजीचं धड तलवार फिरवत राहिलं. जबाबदारी पाळणं याला म्हणतात. स्वराज्यात तुम्हाला प्रत्येक जण असा भेटेल. इथं जगण्यासाठी नाही, मरण्यासाठी स्पर्धा चालली आहे. राजाने एखादी मोहीम काढावी की सरदिशी यसाजी म्हणायचा ह्यो डाव आपला, राजा आपण जाणार. तसा बाजी म्हणायचा, अ यसाजी कापासून नंबर लावून बसलो का, सर माग, ही मोहीम आपली, आपण जाणार राज, आपण लढणार राज. तसा सूर्याजी म्हणायचा, अ यसाजी ही मोहीम आपली, राजा आपण जाणार, आपण मरणार राज, आपण मरणार. जगण्यासाठी नाही, मरण्यासाठी स्पर्धा चालली आहे. जबाबदारी घेण्यासाठी स्पर्धा चालली. एकटा जातो, आमचं बिघडलं हो सगळं. एखाद्याला म्हणावं करतो का रे तेवढं, हो त्याला द्या की जोडीला. काय गणितच कळत नाही. ते हल्ली आमच्याकडे ते मुलगी बघायचा एक सोहळा असतो. ते नवरा मुलगा, त्याचे मित्र, घरातले सगळे ज्येष्ठ, अशा सगळे मिळून मुलगी बघायला जातात. मग ते मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम चालू होतो, मुलगी दाखवली जाते, मग ते प्रश्न वगैरे विचारून होतात, मग ते पोहे, चहा, नाश्ता, पाणी सगळं आटपतं. आणि मग सगळं आटपत निघालं, मग कुणीतरी एखादा ज्येष्ठ म्हणतो, आता नवऱ्या मुलानं सांगावं मुलगी कशी आहे. आता नवऱ्या मुलावर पाळी आली की नवरा मुलगा शेजारच्या मित्राला कोपरानं डोसलतो, तुला कशी काय वाटतंय? अरे त्याला काय करायचंय, तेवढी तरी जबाबदारी घे ना. काय जबाबदारी टाळण्याशिवाय उद्योग नाही. इथं टाळणं प्रकारच नाही, कारण नाही. महाराज सांगतात, हंबीरराव बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. आणतो बरं, आणणं सोपं आहे. 35,000ची खडी फौज आहे, त्या 35,000च्या तावडीतनं 1 कोटी उडवणं सोपी गोष्ट नाही. किमान 50,000 फौज हवी. मग रायगडावर त्यावेळी 50,000 फौज आहे नाही हो. स्वराज्याची पद्धत अशी, दसऱ्याला सीमोल्लंघन करावं, स्वराज्य संवर्धनासाठी बाहेर पडावं, अक्षय तृतीयाला परत यावं आणि शेतीच्या कामाला लागावं. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक उरकून स्वराज्याचं सगळं सैन्य आपापल्या गावी शेतीवाडी करायला गेलंय. रायगडावर सैन्य आहे कुठं? मग आपल्याकडे दंगल झाली, आणीबाणी आली की राज्य राखीव दल येतं. राज्य राखीव दल ही संकल्पना सुद्धा शिवाजी महाराजांची. रायगडावर कायम 10,000चं राज्य राखीव दल असायचं, रिझर्व्ह फोर्स. हंबीररावांनी काय केलं, त्या 10,000 रिझर्व्ह फोर्स मधले 9,000 आपल्या सोबत घेतले, 1,000 रायगडाच्या रक्षणासाठी ठेवले. घेतलेल्या 9,000 फौजेचे त्यांनी परत 2 भाग केले. एक भाग केला 2,000चा, दुसरा भाग केला 7,000चा. हंबीररावांनी 2,000ची फौज आपल्या सोबत घेतली आणि हंबीरराव रायगडावरनं निघाले. ते पुण्यात आले आणि पुण्यातनं पुणे सोलापूर मार्गे ते सांडस पाटस करत श्रीगोंद्याच्या म्हणजे बहादूरगडाच्या अलीकडं करकुंब नावाचं गाव आहे, त्या करकुंबला येऊन थांबले. तिथून बहादूरगड एका झेपेत. आता 2,000ची फौज घेऊन हंबीरराव थांबले कुठं? करकुंबला.
आणि 7,000ची फौज घेऊन त्यांच्या हाताखालचा सरदार तो रायगडावरून निघाला, तो पुण्यात आला आणि पुण्यातनं पुणे अहमदनगर मार्गे तो शिरूर रांजणगाव करत नगरला पोहोचला आणि नगरकडनं तो श्रीगोंद्याकडं म्हणजे बहादूरगडाकडे वळाला. नगर सोडून हे 7,000 मराठी सैन्य जसं बहादूरगडाकडे जाऊ लागलं त्याने अवघा हल्ला कल्लोळ मांडला. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, ढोल ताशे बडवायला सुरुवात केली. अवघा हल्ला कल्लोळ उठला आणि बघता बघता हा कल्लोळ बहादूर खानाच्या कानावर गेला. आणि तसा एक हेर धावत धावत मला, हुजूर ते आले. कोण? मराठे हुजूर. मराठे दिवसा? ते तर रात्री येतात, दिवसा कसे आले? आणि खरं आहे बरं, महाराजांच्या सगळ्या लढाया रात्रीच्या. कोंढाणा घेतला रात्री, तोरणा घेतला रात्री, पुरंदर घेतला रात्री, आणि त्यातल्या त्यात निम्म्याच्या वर लढाया अमावस्येच्या रात्री. मग दिवस शुभ आहे का, मुहूर्त काढलाय का, प्रकार नाही. ते हल्ली आमच्याकडे फॅड भयानक. आमच्या घरातला करता माणूस कामाला बाहेर पडतो, 5-6 पावलं जातो, 7व्या मिनिटाला परत घरात. बायको विचारते काय झालं, मांजर आडवं गेलं. मला राहून राहून प्रश्न पडतो त्या मांजरला काय वाटत असेल, हे आडवं गेलं. जी माणसं कारण सांगतात ना, यशोगाथा त्यांच्या गळ्यात कधीच माळ घालत नाही, चुकून घालत नाही. मराठ्यांची पद्धत अशी की सैन्य नाहीच हो जास्त आमच्याकडं. मोगलांच्या बलाढ्य फौजेला दिवसा आम्ही लढूच नाही, भिडूच नाही शकत. मग काय करायचं, 100-100 200च्या तुकड्या करायच्या आणि रात्रीच्या किर्र काळोखाचा फायदा घेत छापेमारी करत बसायचं, जेरी सणायचं मोगलांना, हीच पद्धत. त्यामुळे या बहादूर खानाला तेच माहिती, मराठे दिवसा येतच नाही, ते रात्रीच येतात. पण त्याच्याही कानावर हर हर महादेवच्या आरोळी पडली आणि खात्री पटली, आले आले आले, खरंच आलेत. पण दिवसा आलेत ह्याचा अर्थ भयानक आले असणार. हिथं आपले 35,000 आहेत, आपलं 35,000 सैन्य असताना त्यांच्याशी भिडायला हे दिवसा आलेत म्हणजे 50,000 तरी मराठे असणार. त्यांनी बहादूरगडावरचं सगळं 35च्या 35,000 सैन्य बाहेर काढलं, वॉचमन गेटमनच ठेवले तिथं, आणि 35,000 सैन्य घेऊन निघाला मराठ्यांच्या रोखानं. इकडून मराठे तावा तावात जय भवानी जय शिवाजीचा कल्लोळ करीत तसा बहादूर खान कडाडला, यलगार तक then then आक्रमण करत मोगली फौजा पण सुमाला. बघता बघता दोन्ही फौजा समोर समोर आल्या. आता तुंबळ युद्ध होणार, प्रचंड मैदान गाजणार, लढाई बेभान होणार. आणि अचानक बहादूर खान कडाडला, आक्रमण, मराठे कडाडले, हर हर महादेव, तलवारी उचलल्या गेल्या आणि आता वार होणार. अचानक मराठ्यांनी रिव्हर्स गिअर टाकला, भागो. त्या बहादूर खानाला सुचायचं बंद झालं. ही काय पद्धत आहे का राव, अशी असते का लढाई?
वैतागला बहादूर खान. मराठे सुसाट, त्यांच्या पाठीवर मोगल, मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग. 2 मैल झाले, 3 मैल झाले, 4 मैल झाले, 5 मैल झाले, मराठे माग वळून पण बघायला तयार नाहीत. मराठे थराट पुढंच. मग बहादूर खान म्हणला, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ. गए, भाग गए. मला वाटलं 50,000 असतील, हे 7,000 आहेत. आपली 35,000ची कडी फौज बघूनच पळून गेले. आता नाही यायचे परत, चलो वापस. घेतला युटर्न. बहादूर खान निघाला बहादूरगडाकडं. 2-5 मैलच गेला असेल तेवढ्या त्याचा मागचा हेर ओरडला, हुजूर मराठे परत आले. आता मात्र बहादूर खान सांगता, अरे काय लपाछपी चालली आहे करावं. घरदेशी वळवलं सगळं सैन्य परत निघाला मराठ्यांच्या रोखानं. आता मराठे जोशात, एक वेळ हुलकावणी दिली, पण आता घुसायचं आणि कापायचं. तावा तावत बहादूर खान निघाला. यलगार तक ताक दिन दिन आक्रमण, दोन्ही फौज आमने सामने आल्या. आता तुंबळ युद्ध होणार, बाहेर कंदन मारणार, तलवारी उचलल्या गेल्या आणि वार होणार. अचानक पुन्हा मराठ्याने रिव्हर्स गिअर टाकला, भागो. त्या बहादूर खानाला कळायचं बंद झालं, अरे काय प्रकार काय. त्याला मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग. 5 मैल झाले, 10 मैल झाले, 15 मैल झाले, 20 मैल झाले, मराठे पुढंच. बहादूर खान परत म्हणला, रुक जा, रुक जा. गेले. उगा हुलकावणी देतात, आता नाही यायचे परत, चलो वापस. बहादूर खान वळाला, निघाला बहादूरगडाच्या दिशेनं. 5-10 मैलच गेला असेल तोपर्यंत त्याचा मागचा हेर परत ओरडला, हुजूर मराठे परत आले. आता मात्र बहादूर आता जातील तिथपर्यंत ताणायचं, आता सोडायचं नाही, नाहीतर दिवसभर खेळवत बसतील. आपल्या सैन्याला तो सावध राहायला सांगू लागला. सैतान हे मराठे, कुठेही उगवतात, कुठूनही गायब होतात, पोटात काही नसलं तरी पाठीचे कणे ताट ठेवतात, चालाख है ये. 2 वेळा हुलकावणी दिली, आता गाफील ठेवतील आणि सरळ आत घुसून कापाकापी करतील. सजग राहा, सावध राहा, आता जातील तिथपर्यंत ताणायचं बस. ठरलं. बहादूर खान संतापानं रागारागात निघाला. आता मराठे सुद्धा बेभान झालेले, आता घुसायचं आणि कापायचं. बघता बघता दोन्ही फौज आमने सामने आल्या. यलगार तगड्यांच्या रोळी घुमली, हर हर महादेवचा जागर झाला, तलवारी उचलल्या गेल्या आणि वार होणार. मराठ्यांनी परत रिव्हर्स गिअर टाकला, भागो. पण आता बहादूर खानाचं ठरलं होतं, आता सोडायचं नाही, जातील तिथपर्यंत ताणायचं. त्याला मराठे पुढं मोगल माग, मराठे पुढं मोगल माग. 10 मैल झाले, 20 मैल झाले, 25 मैल झाले, नगर आलं. बहादूर खान मागच. बघता बघता मराठे नगर सोडून शिरूरला पोचले. बहादूर खान मागच. बहादूर खान शिरूरला पोचला आणि जसा बहादूर खान शिरूरला पोचला त्याचा सरदार म्हणला, हुजूर अब बस करते, तू गप, तू गप, काय व्हायचं ते होऊ दे, पण आता जातील तिथपर्यंत ताणायचं बास. आता बहादूर खान ऐकत नव्हता. तोपर्यंत मराठे रांजणगावला पोहोचले. बहादूर खान मागच. बघता बघता मराठे रांजणगाव सोडून पुण्यात शिरले. बहादूर खान मागच. आता मराठे जसे पुण्यात शिरले, काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे सासवडच्या घाटात आणि काही मराठे सिंहगडच्या घाटात. बहादूर खान पुण्यात पोहोचला खरा, पण त्याला मराठे कुठं दिसेच नात. यही तो थे, कहा गए, ढूंढो. सगळं यवनी सैन्य मराठ्यांना शोधू लागलं, पण मराठे सापडेच नात. अहो त्या बहादूर खानाला काय माहिती आहे, त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फक्त तिघच फिरू शकतात, एक वारा, दुसरा वाघ आणि तिसरे मराठे. चौथ्याचं काम नाही. वैतागला बहादूर खान. पण आता मराठे गवसेच नात म्हटल्यावर मग म्हणाला, जीतम जीतम जीतम, बड़ी जीत हासिल की हमने, मराठे भाग गए, भगा दिया उन भगड़ों को, खासी जीत मिली, चलो वापस. आणि छाती काढून बहादूर खान निघाला पुण्यातनं परत. पण बहादूर खान आपल्या 35,000 फौजनीशी पार इकडून पुण्यात पोचलाय एवढीच बातमी हेरानी करकुमला उभा असणाऱ्या हंबीररावांना दिली. तो तिकडून तसाच पार पुण्यात पोचलाय, इकडून रान मोकळच आहे. हंबीररावांनी 2000 फौज घेतली आणि करकुमवरनं एका झेपेत बहादूरगड गाठला. तिथं वॉचमन गेटमन थाबरून सुजवले, आत जाऊन 1 कोटी उडवले, 200 घोडी ताब्यात घेतली. किल्ल्यात जेवढं किमती सामान होतं, किमती ऐवज होता, तेवढा सगळा घोड्यावर लादला. हंबीररावांना खरं तर किल्ल्यातलं सगळंच घ्यायचं होतं, पण नाईलाजानं घेता नाही आलं. शेवटी अत्यंत दुःखाने त्यांनी ते पेटवून दिलं. आणि मग 1 कोटी रुपये 200 घोडे घेऊन हंबीरराव बहादूरगडावरनं करकुंभ सांडस पाटस पुणे सोलापूर हायवेनं पुण्यात आणि पुण्यातनं रायगड, इकडं नगरला पोहोचलेला बहादूर खान जीतम जीतम करत निघाला होता बहादूरगडाच्या दिशेनं. जसा जसा बहादूरगड जवळ यायला लागला त्याला नुसता धोरच दिसायला लागला. आणि मग एक सुचलेला वाचलेला पुढे आला. बहादूर खानानं त्याला विचारलं, ये क्या है? तो म्हटला, हुजूर सब ले गए. कौन? मराठे हुजूर. मराठे तो हम किनके पीछे थे? मराठों के हुजूर. तो इधर कौन आया था? मराठे हुजूर. ऐसे कैसे हो सकता है? ऐसा ही हुआ हुजूर. आणि मग त्याला कळलं, असं बनवलं होय. म्हणजे 7,000 मराठ्यांनी आपल्याला इकडून इकडं पळवत नेलं आणि 2,000 मराठ्यांनी तिकडं काम तमाम केलं. या खुदा कैसे है ये मराठे? छत्रपती शिवाजी महाराजांचा हा गनिमी कावा, गुरिला युद्धतंत्र. मला सांगा, 35,000चा दुश्मन आहे समोर, महाराजांची फौज किती? फक्त 9,000. बर, प्रत्यक्ष लढाई झाली नाही, महाराजांची काय हानी झाली नाही. बर, मोहिमेला काही खर्च आला नाही, फायदा 1 कोटी. महाराजांना 1 कोटी मिळाले. आता पार्टी नाही हो. परिणामांची जाणीव न ठेवता केलेली कृती तुम्हाला अपयशी बनवते, तर परिणामांची जाणीव ठेवून केलेली कृती तुम्हाला यशस्वी करते. महाराजांचं नियोजन फक्त 1 कोटी मिळवण्यापुरतं नव्हतं. महाराजांनी त्याचा परिणाम विचार करून ठेवला होता. 1 कोटी घेतल्यावर तो बहादूर खान स्वस्त नाही बसणार, गप्प नाही राहणार. तो नगरचं सैन्य बोलवेल, नाशिकचं सैन्य बोलवेल, औरंगाबादचं सैन्य बोलवेल, स्वतःचा 35,000 किमान लाखभर फौज गोळा करेल आणि रायगडावर हल्ला चढवेल. लाखाची फौज घेऊन जर बहादूर खान आला तर रायगडावर आपले फक्त 10,000 आहेत. राजधानी राखायची, रक्षाही शिकायची. मग बहादूर खानाचा हल्ला थोपवला पाहिजे, बहादूर खानाचं आक्रमण थांबवलं पाहिजे. कधीपर्यंत? आपलं सैन्य परत येईपर्यंत. आपलं सैन्य कधी परत येणार? पावसाळा संपल्यावर. पावसाळा कधी संपणार? 4 महिन्यानंतर. म्हणजे 4 महिने बहादूर खानाचं आक्रमण थोपवायचं आहे. सुरू झालं महाराजांचं राजकारण. आणि महाराजांनी आपला वकील काझी हैदर त्याला पाठवलं बहादूर खानाकडे बहादूरगडावर. काझी हैदर पोचले, पण महाराजांचा वकील आलाय म्हणल्यावर बहादूर खान भेटच घेना. नको बाबा, ते बनवतात फार. पण एक राजकीय संकेत असतो, वकिलाची भेट घ्यावी. नाईलाजानं बहादूर खानाने भेट घेतली. काजी हैदरना विचार, हा क्या है? तसे काजी हैदर म्हणले, हुजूर, आपणावर कोसळलेल्या दुःखाची आम्हास तीव्र जाणीव आहे. हे असे दिवसा ढवळ्या 1 कोटी जाणं म्हणजे साधी बात नव्हे. अंतकरणाला किती यातना झाल्या असतील आम्ही समजू शकतो. पण हुजूर, आमच्याकडनं हे चुकून झालं हो. It's an accident, अपघात होता तो. आमच्या महाराजांना तुमच्या ताकदीचा अंदाजच नाही आला. आणि जेव्हा आला, आमच्या महाराजांना प्रचंड पश्चाताप झाला. 3 दिवस आतल्यात जळतायत हो, 2 दिवस जेवले नाहीत. शेवटी महाराज म्हटले, काजी साहेब तुम्ही स्वतः जा, बहादूर खान साहेबांना सांगा आम्ही विना अट विना शर्त त्यांना 10 किल्ले द्यायला तयार आहे. आमचे पुत्र संभाजीराजे त्यांना तुमच्याकडे चाकरीला पाठवायला तयार आहे. आणि आपण आदेश द्याल त्यावेळी स्वतः आम्ही दस्तुरखुद्द छत्रपती शिवाजी महाराज 10,000 फौजनिशी तुमच्या सेवेत यायला तयार आहे. एवढं ऐकलं तसा बहादूर खान ताडकन उठला. 10 किल्ले, मग आत्ताच चाव्या आणायच्या, मग संभाजी महाराजांना काय आणलं, मग शिवाजी महाराज कधी येत आहेत? काजी हैदरना कळलं मासा गळाला लागलाय. आणि मग काजी म्हणले, हुजूर आमचे महाराज हे सगळं तुम्हाला देणारच आहेत, नव्हे दिलंच आहे म्हणून समजा. फक्त आमच्या महाराजांची एक छोटीशी अट आहे. म्हणजे काय काय काय? नाही नाही, आमचे महाराज हे जे सगळं तुम्हाला देणार आहेत, 10 किल्ले, संभाजी महाराज वगैरे, या सगळ्याला औरंगजेब बादशांची मान्यता हवी बस. एकदा औरंगजेब बादशांचे शिक्क्याचे कागद आले, आमच्या महाराजांनी तुम्हाला हे सगळे दिले. बहादूर खान मला एवढंच ना, मान्यता शिक्क्याचे कागदच ना, दिले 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 दिले, त्याच्या काही डोक्यातच नाही आले.
बरं, आता काळ आत्ताचा नाही हो की लगेच औरंगजेबाचा नंबर बहादूर खानाने फिरवलाय, लावला फोन, हा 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 लंपन, हा आलेत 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 वकील महाराजांचे, हो हो हो, नाही देतो म्हणताय 10 किल्ले, हा हा, नाही विनाट विनाट काय नाही, हा हा हा, नाही नाही नाही, संभाजी महाराजांना पाठवतो म्हणतायत, हो हो, नाही स्वतः पण येणार, हो हो हो, नाही नाही फक्त मान्यता हवी आहे तुमची, हा नाही नाही शिक्क्याचे कागद पाहिजेत, हा पाठवून देताय, हा काय ईमेल व्हॉट्सअपला त्यांना पाठवून. नाही हो एवढा वेगवान काळ. काय पाहिजे? शिक्क्याचे कागद. हा निरोप घेऊन सांडणी स्वार महाराष्ट्रातून आग्र्याला जाणार, पोहोचायला लागणार 2 महिने. आग्र्यातून तो शिक्क्याचे कागद घेणार आणि आग्र्यातून परत महाराष्ट्रात येणार, यायला लागणार 2 महिने. झाले किती? 4 महिने. आक्रमण किती काळ थोपवायचं आहे? 4 महिने. आता महाराज एवढं सगळं आयतं देत आहेत म्हणल्यावर बहादूर खान कशाला हल्ला करतोय? 4 महिने निवांत. मात्र या 4 महिन्यात महाराजांनी रायगडावर 80,000ची फौज गोळा करून ठेवली आणि मग म्हणले ये आता कधी पण. जसे औरंगजेबाच्या 4 महिन्यानंतर शिक्क्याचे कागद आले, बहादूर खानानं तातडीने आपले 2 वकील ते कागद घेऊन लगेच रायगडावर पाठवून दिले. जा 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 जा, ते शिवाजी महाराजांचे शिक्क्याचे कागद द्या, ते 10 किल्ले संभाजी महाराज काय ते घेऊन या. वकील पोहोचले रायगडावर, महाराजांची भेट घेतली. महाराजांनी विचारलं, बोला काय काम काढलं? वकील म्हटले, नाही ते तुमचे वकील आले होते आमच्याकडं. कोण? ते काजी हैदर. कशाला? ते तुम्ही नाही का आमचे 1 कोटी पळवले? कधी? अहो तुमचे ते हंबीरराव आलते. कुठं? अहो ते आलते बहादूरगडावर, त्यांनी 1 कोटी पळवले. मग तुमचे ते वकील आले, ते म्हणले 10 किल्ले देतो, संभाजी महाराजांना पाठवतो. ताडकन उठले महाराज, तुमच्या त्या बहादूर खानानं तलवारीचा असा कुठला ते एक दिमाग दाखवला की आमचा पुत्र धरावा तुम्हाकडं, तुरंत चालते व्हा, नाहीतर अपमान पावाल. मान खाली घालून गेले हो वकील. इकडं बहादूर खान वाटच बघत होता. जसे वकील आले त्यांनी विचारलं, क्या हुआ? वकील म्हटले, पुन्हा फसवलं. बिचाऱ्याने सगळं कळवलं औरंगजेबाला, 10 किल्ले यावून त्याव. आता पण बहादूर खानानं प्रामाणिकपणे जे घडलं होतं ते परत सगळं औरंगजेबाला कळवलं आणि लिहिलं, त्या शिवाजी राजाने आम्हाला पुन्हा फसवलं. त्याच्या या पत्राला औरंगजेबानं जे उत्तर दिलंय ना ते आम्ही आमच्या पोरांच्या पाठ्यपुस्तकात छापायला पाहिजे. औरंगजेब बहादूर खान लिहितो, अरे तुम्ही माझे सरदार, इथून प्रचंड बजनीत घेऊन जाता, अफाट खजिना नेता, बलाढ्य फौजा नेता आणि तिथं त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जाऊन त्या शिवाजी राजाबरोबर लुटूपुटूच्या लढाया खेळता आणि नंतर मला कळवता त्या शिवाजी राजाने आम्हाला फसवलं. अरे तो शिवाजी राजा तुम्हाला फसवतो तरी कसा आणि तुम्ही फसता तरी कसे?
औरंगजेबाच्या याही पत्राला बहादूर खानानं उत्तर पाठवलं. तो म्हटला, हुजूर, तुम्ही मला विचारलात तो शिवाजी राजा मला फसवतो कसा आणि आम्ही फसतो कसे? हुजूर, तो शिवाजी राजा आग्र्यात सुद्धा आला होता, तुम्हाला कसं फसवलं? आम्हालाही तसंच फसवलं. काय बोलतो औरंगजेबाच्यावर? जोपर्यंत शिवाजी महाराज जिवंत होते औरंगजेब चुकून महाराष्ट्रात आला नाही, चुकून, त्याचं धाडसच झालं नाही. सरदारांचा पराभव झाला तर किमान त्यांच्यावर रागावता तरी येत आहे. महाराजांनी आपलाच पराभव केला तर रागवावं कुणावर? औरंगजेब चुकून आला नाही. मी जाणीवपूर्वक विधान करतो, छत्रपती शिवाजी महाराज हे 17व्या शतकातले आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सेनापती आहेत. आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय नव्हे, जगात तुलना नाही, जगात सर्वोत्तम सेनापती. 50 वर्षाच्या आयुष्यात महाराजांच्या पुढे जेवढे शत्रू आलेत ना, त्या शत्रूत फक्त दोघच भारतीय आहेत, बाकी सगळे शत्रू परदेशातले परकीय आहेत. दोघं फक्त भारतीय आहेत. एक मिर्झा राजा जयसिंग, तो भारतीय आहे, उत्तरेतला, आणि दुसरा अफजल खान, तोही भारतीय आहे, या मातीतला आहे तो. हे दोघं सोडले तर बाकी सगळे प्रदेशातले नामवंत योद्धे आहेत, त्यांच्या त्यांच्या देशातले नामांकित शौर्यशाली सेनापती आहेत. महाराजांनी त्या सगळ्यांचा पराभव केला. लाल महालाच्या शाहिस्ता खानाची बोट छाटली, तो शाहिस्ता खान तुर्कस्तानचा नवाब आहे, तुर्कस्तानचा बादशाह आहे तो, औरंगजेबाचा सक्का मामा, त्याचा प्रति औरंगजेब अशी ओळख आहे त्या शाहिस्ता खानाची. त्याने बंगाल जिंकून दिला औरंगजेबाला, म्हणून त्यांनी महाराष्ट्रात बोलवून घेतलं. रातोरात महाराजांनी बोट छाटली त्याची, उजडायच्या आधी गायब. तुर्कस्तानच्या बादशाचा महाराजांनी पराभव केला. बहलोल खान पठाण, सिकंदर चिदर खान पठाण अफगाणिस्तानचे आहेत बाबा. सिद्दी जौहर, सिद्दी सलामत खान इराणचे आहेत. लोणावळ्याच्या उंबरखिंडीत शिवाजी महाराजाला कोंडून मारला तो कारतलब खान उझबेकिस्तान म्हणजे आताच्या ताशकंद रशियाचा आहे. महाराजांनी त्याचा पराभव केला. इंग्रज इंग्लंडचे, फ्रेंच फ्रान्सचे, पोर्तुगीज पोर्तुगालचे, डच नेदरलँडचे, महाराजांनी या सगळ्यांचा पराभव केला आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचा सेनापती.
इराणचा शहाब्बास माझ्या महाराजांची कीर्ती सांगतो. ते जाऊ द्या, पण शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि महाराजांच्या मृत्यूची बातमी घेऊन साकी मुस्ताईद खान औरंगजेबाकडे आला. त्याला वाटलं औरंगजेबाला महाराजांच्या मृत्यूची बातमी दिली म्हणजे औरंगजेबाला आनंद होईल, तो काहीतरी बक्षीस देईल. तो मोठ्या आनंदात धावत धावत औरंगजेबाला म्हणाला, आलमपना बडी खुशी की खबर है. क्या हुआ? काफर बजहिना जिरक. त्यानं फारसीत सांगितलं, काफर नरकाला गेला. कोण? शिवा. शिवा हुजूर. एवढं ऐकलं तसा औरंगजेब ताडकन उठला. त्यांनी स्वतःची नमाज पडायची चटई खाली अंतरली, त्याच्यावर गुडघे टेकून बसला. नमाजाच्या रुकाता पडल्या आणि नमाजाच्या रुकाता पडून झाल्यावर त्या खुदाच्या दिशेनं हात वर केले आणि औरंगजेब म्हणाला, या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. परमेश्वरा, तुझ्या स्वर्गाची दारं उघडी ठेव, तुझा सर्वोत्तम पुत्र तुझ्याकडे येतोय. हे औरंगजेबाचे उद्गार आहेत. आणि मग औरंगजेब साकी मुस्ताईद खानाला म्हणाला, साकी तुम्हें पता है कौन गया? तुला कल्पना आहे का कोण गेलं? अलौकिक बुद्धिमत्तेचा, अलौकिक चारित्र्याचा, असामान्य शौर्याचा जाणता राजा गेला. साकी, आम्ही रोज नमाज पढतो आणि रोज नमाज पढून झाल्यावर त्या खुदाला सांगतो, दुश्मन दिलास तर तोही शिवाजी सारखा. वा, अरे परक्यांनाही आदर वाटावा आणि परधर्मियांना सुद्धा अभिमान दाटावा असा राजा, राजा शिवछत्रपती. संकट आम्हाला अडवायला येत नाहीत, संकट आमची उंची वाढवायला येत असतात. अडचणी आम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी आमच्या क्षमता विकसित करायला येत असतात. त्यामुळे महाराज सांगतात, संकटांशी भिडा, अडचणींशी लढा, तेव्हा यश मिळवता येईल. धन्यवाद.